महाराष्ट्रीय उन्हाळी वाळवणातील सर्वात प्रमुख पदार्थ म्हणजे गव्हाची कुरडई. पुरणपोळीच्या नैवेद्याच्या ताटामध्ये स्थान पटकावलेली. परंतु ही कुरडई कशी असायला हवी? पांढरी शुभ्र बारीक तारीची, दुप्पट तिप्पट फुलणारी आणि हलकीशी आंबूस चवीची. वरवर पाहता ही कुरडई करायला अवघड वाटते, परंतु अचूक प्रमाण आणि थोडीशी चपळता दाखवली ना तर करायला अतिशय सोपी असते. जर का आपण पाहिलेल्या पद्धतीप्रमाणे तुम्ही कुरडई केलीत ना तर तुम्ही पहिल्यांदा करत असाल ना तरीही तुमची कुरडई फसणार नाही. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. नेहमीप्रमाणे भरपूर साऱ्या टिप्स आणि ट्रिक्ससहित पांढरी शुभ्र बारीक तारीची, दुप्पट फुलणारी, कुरकुरीत खुसखुशीत स्वादिष्ट गव्हाची कुरडई. पांढरी शुभ्र कुरकुरीत खुसखुशीत गव्हाची कुरडई करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला एका स्टीलच्या डब्यामध्ये निवडून साफ करून स्वच्छ करून घेतलेले, चाळून घेतलेले 1 किलो गहू घ्यायचे. तसं तर खपली गव्हाची कुरडई खूप स्वादिष्ट लागते, परंतु तुम्ही लोकवन, बन्सी, सिंहोर असा तुमच्याकडे उपलब्ध असलेला कोणताही गहू वापरू शकता. मी इथे सिंहोर गव्हाचा वापर केलाय. आता हे गहू आपल्याला 3-4 वेळा पाण्यानं चोळून चोळून स्वच्छ धुवून घ्यायचे. लक्षात ठेवा, गहू आपल्याला आत्ताच चोळून चोळून धुवून घ्यायचे. नंतर एकदा का गहू भिजले ना की मग आपल्याला ते चोळता येणार नाहीत, म्हणून आत्ताच चोळून चोळून स्वच्छ धुवून घ्यायचे. गहू स्वच्छ धुवून झाल्यानंतर त्यातील सगळं पाणी निथून काढायचे आणि त्यामध्ये नवीन पाणी घालायचे. पाणी आपल्याला भरपूर घालायचे म्हणजे गहू पूर्णपणे बुडून वर भरपूर पाणी शिल्लक असायला हवं. गव्हामध्ये पाणी घातल्यानंतर डब्याचं झाकण लावायचं आहे आणि हे गहू आपल्याला 24 तासांसाठी असेच भिजत ठेवायचे. परंतु 24 तासानंतर गहू न चोळता आपल्याला गव्हातलं फक्त पाणी निथून काढायचं आणि त्यामध्ये नवीन पाणी घालायचं आहे. असं आपल्याला 3 दिवस करायचं आहे. असं रोज रोज 3 दिवस गव्हातलं पाणी का बरं बदलायचं आहे? तर गहू भिजल्यानंतर त्या पाण्याला आंबूस असा एक वास येतो, तो वास निघून जाण्यासाठी आपल्याला रोज रोज पाणी बदलायचं आहे. हे पहा, रविवारी संध्याकाळी मी गहू भिजत घातले ते, म्हणजे रविवार ते सोमवार, सोमवार ते मंगळवार, मंगळवार ते बुधवार असे 3 दिवस झाले. तिसऱ्या दिवशी झाकण काढल्यानंतर गव्हाच्या पाण्यावर कसा फेस आलाय आणि आपले गहू अगदी पूर्णपणे टम्म फुगलेले आहेत. पहिल्या दिवशी कमी फेस येतो, दुसऱ्या दिवशी त्यापेक्षा थोडा जास्त येतो आणि तिसऱ्या दिवशी खूप सारा असा फेस येतो. आपले गहू तर अगदी टम्म फुगलेत, परंतु त्यामध्ये रस जमा झालाय का नाही हे पाहण्यासाठी एक गहू आपण फोडून पाहूया. हे पहा, गव्हामधून भरपूर चीक बाहेर येतोय, याचा अर्थ आपले गहू अगदी व्यवस्थित भिजलेले आहेत. आता एक खोलगट भांडं घ्यायचे, त्यावर एक चाळणी, वेळणी, गाळणी काहीतरी ठेवायचे आणि यामध्ये आपल्याला हे गहू घालायचे आणि यातील सगळं पाणी निथून काढायचे. गव्हातलं सगळं पाणी निथून झाल्यानंतर या गव्हावर आपल्याला साधं पाणी घालायचे किंवा 2 मिनिटं हे गहू वाहत्या नळाच्या पाण्याखाली धरायचे, म्हणजे या गव्हांना असलेला सगळा आंबूस वास निघून जाईल. गव्हातलं सगळं पाणी निथून झाल्यानंतर मिक्सरचं मोठं भांडं घ्यायचं आहे आणि अर्धं भांडं भरेल इतपत गहू यामध्ये घालायचे. अर्धं भांडं भरल्यानंतर गहू बुडतील किंवा गव्हाच्या वर 1 इंच पाणी आपल्याला यामध्ये घालायचे आणि मिक्सरवर हे गहू आपल्याला बारीक करून घ्यायचे.
आपले गहू अगदी व्यवस्थित भिजले होते, त्यामुळे हे पहा अगदी एका मिनिटांमध्येच आपले हे गहू बारीक झालेले आहेत. म्हणजे पहा इडली डोश्याच्या मिश्रणासारखं हे मिश्रण दिसतंय. म्हणजे हे पहा गहू आपल्याला खूप बारीक करायचे नाहीयेत, म्हणजे त्यातील सगळा रस चीक बाहेर पडेल इतपतच गहू आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. जर आपण गहू अगदी खूप बारीक करून घेतले ना तर मग आपली कुरडई लालसर पडेल. आता एक मोठं खोलगट स्टीलचं पातेलं घ्यायचं आहे आणि या पातेल्यावर आपल्याला सगळ्यात छोटं छिद्र असलेल्या जाळीची चाळणी ठेवायची आहे आणि या चाळणीमध्ये आपल्याला आपण आत्ताच मिक्सरवर बारीक केलेलं गव्हाचं मिश्रण घालायचं आहे आणि हे पहा हाताच्या साहाय्यानं आपल्याला हे मिश्रण अशा पद्धतीनं गाळून घ्यायचं आहे. तसं तर तुम्ही या पातेल्याला स्वच्छ सुती कापड बांधून त्या कापडावर सुद्धा हे मिश्रण गाळून घेऊ शकता, परंतु कापडामुळे काय होतं, जसजसं आपण हे मिश्रण गाळत जातो ना तसतसं ते कापड लूज होत जातं, सैल होत जातं आणि मग ते खाली खाली जात जातं, आपल्याला ते पुन्हा बांधून घ्यावं लागतं. म्हणून चाळणीनं गाळून घेणं मला केव्हाही श्रेयस्कर वाटतं. हे पहा जसजसं मिश्रण आपण गाळत जाऊ ना तसतसा सर्वात शेवटी गव्हाचा जाडसर चोथा शिल्लक राहतो आणि मग हा चोथा आपल्याला दोन्ही हातांच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं घट्ट पिळून घ्यावा लागतो. घट्ट पिळून घेतलेला हा चोथा आपल्याला बाजूला ठेवून द्यायचा आहे. हे पहा पहिल्या बॅचमध्ये पातेल्यामध्ये इतकं गव्हाचं सत्व गाळून झालं आहे. इथून पुढील सगळे गहू आपल्याला अशा पद्धतीनं 2-3 बॅचमध्ये मिक्सरवर बारीक करून घ्यायचेत आणि अशा पद्धतीनंच ते गाळून घ्यायचेत. मिक्सरमधून बारीक करताना खूप पाणी नाही वापरायचं, परंतु गाळून घेताना मात्र पाण्याचा वापर करावा लागणारा, तर भरपूर पाण्याचा वापर करायचा आहे. आणि जसजसं आपण या चाळणीमधून म्हणजे गाळणीमधून गव्हाचं मिश्रण गाळत जाऊ ना तसतसं गहू चिकट असल्यानं या गाळणीची छिद्र बंद होत जातात. अशा वेळी आपल्याला या चाळणीची ही जी जाळी आहे ना ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि मग पुढील गव्हाचं सत्व गाळायला सुरुवात करायची आहे. हे पहा आपले सगळे गहू बारीक करून झालेत आणि ते गाळून सुद्धा झालेले आहेत आणि पिळून झाल्यानंतर एवढा गव्हाचा चोथा शिल्लक राहिला आहे, परंतु या गव्हाच्या चोथ्यामध्ये अजूनही थोडंफार गव्हाचं सत्व शिल्लक आहे. म्हणून काय करायचं, यामध्ये थोडं पाणी घालायचं आणि पुन्हा हे पिळून घेऊन गाळून घ्यायचं. काही जण काय करतात, हा उरलेला चोथा आहे ना यामध्ये पाणी घालतात आणि तो पुन्हा मिक्सरवर फिरून घेतात, परंतु असं केल्यानं काय होतं, आपला गव्हाचा चीक म्हणजे गव्हाचं सत्व लालसर पडतं आणि साहजिकच आपली गव्हाची कुरडई देखील लाल पडते. म्हणून तसं करायचं नाहीये, पण ज्या पद्धतीनं आत्ता पाहिलं तसंच करायचं आहे. हे पहा पातेलं भरून गव्हाचं सत्व तयार झालंय. आता या पातेल्यावर झाकण ठेवायचंय. आता रात्रीचे 9 वाजलेत. आता सकाळपर्यंत आपल्याला हे पातेलं अशा ठिकाणी ठेवायचं आहे जेणेकरून या पातेल्याला अजिबात धक्का लागणार नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे जेव्हा आपली सकाळची सगळी कामं उरकतील ना आणि जेव्हा आपल्याला कुरडई करायला घ्यायची आहे त्यावेळी या पातेल्यावरचं झाकण काढायचं आहे. पाहताय ना तुम्ही वरवर कसं पातळ निव्वळ पाणी उरलंय ते. आता हे सगळं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. सगळं पाणी काढून टाकल्यानंतर हे पहा पातेल्याच्या तळाशी निव्वळ घट्ट असं गव्हाचं सत्व उरलंय.
आपण या सत्वाच्याच कुरडया करणार आहोत. हे जे सत्व असतं ना, हे पातेल्याच्या तळाशी अगदी घट्ट चिकटून बसलेलं असतं, म्हणून हे सत्व आपल्याला प्रथम चमच्याच्या साहाय्यानं मोकळं करून घ्यायचं आहे आणि नंतर मात्र हे सत्व आपल्याला हे हाताच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं अगदी जोर देऊन काढावं लागतं, इतकं हे घट्ट असतं. पाहताय ना कशा वड्या तयार झाल्या ते. आता हे सत्व आपल्याला हाताच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स झाल्यानंतर एका पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता आपण लगेचच गव्हाच्या कुरडईचा चीक तयार करायला घेऊया. त्यासाठी एका मोठ्या पातेल्यामध्ये आपल्याला आपलं जितकं गव्हाचं सत्व तयार झालं ना तितकंच पाणी या पातेल्यामध्ये घालायचं आहे आणि त्यानंतर एक ग्लासभर पाणी जास्त घालायचं आहे. आता या पाण्याला आपल्याला मोठ्या आचेवर खळखळून उकळी आणायची आहे, परंतु हे पाणी थोडं गरम झालं ना की यामधलं आपल्याला एक ग्लास जास्तीचं पाणी बाजूला काढून ठेवायचं आहे, म्हणजे जर चीक घट्ट झाला तर त्यामध्ये हे पाणी आपल्याला वापरता येईल. पाण्याला खळखळून उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मी इथे मूठभर मीठ घातलं आणि हे मीठ आपल्याला पळीच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ व्यवस्थित मिक्स झालं की एका हाताने आता यामध्ये आपल्याला आपण तयार केलेलं गव्हाचं सत्व हळूहळू सोडायचं आहे आणि दुसऱ्या हातानं पळीच्या साहाय्यानं हे सत्व आपल्याला या पाण्यामध्ये एकसारखं मिक्स करत राहायचं आहे. जसजसं हे सत्व पाण्यामध्ये मिक्स होत जातं ना तसतसं हे मिश्रण घट्ट होत जातं आणि हे मिश्रण मिक्स करताना पातेलं इकडे तिकडे हलतं, म्हणून काय करायचं, अशा वेळी घरातील एखाद्या सदस्याला मदतीला घ्यायचं आहे, कारण आपल्याला एका हातानं पातेलं देखील धरायचं असतं आणि मिक्स देखील करायचं असतं. कुरडई करण्याचं खरं कौशल्य असतं ना ते आत्ताच्या या प्रक्रियेमध्ये. आपला सगळा चीक पाण्यामध्ये घालून झालेला आणि तो व्यवस्थित मिक्स देखील झाला आहे. आणि आता आपल्या मिश्रणामध्ये गुठळ्या म्हणजेच गाठी तयार व्हायला लागलेल्या आहेत. या सगळ्या गाठी आपल्याला हे पहा अशा पद्धतीनं चमच्याच्या साहाय्यानं, पळीच्या साहाय्यानं मोडून घ्यायच्यात आणि आपल्याला हे मिश्रण अगदी प्लेन करून घ्यायचं आहे. त्यासाठी हे मिश्रण आपल्याला हे पहा पळीच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं मागे पुढे मागे पुढे करत करत गाठी मोकळ्या करत जायचे. पळी मिश्रणामध्ये गोल फिरवायची आहे. पुन्हा पातेल्याच्या मध्यभागापासून पळी मागे पुढे मागे पुढे करत आपल्याला या गाठी गुठळ्या मोडून काढायच्या. या गाठी मोडतानाच आपल्याला 4-5 मिनिटांची चपळता आणि थोडेसे कष्ट पडतात इतकंच, परंतु गाठी मोडल्या जातात नक्की. हे पहा आपल्या सगळ्या गाठी जवळपास मोडत आलेल्या आहेत, परंतु मला चीक थोडासा घट्ट वाटतोय म्हणून आपण सुरुवातीला जे पाणी गरम केलं होतं ना त्यातलं एक ग्लास पाणी बाजूला काढून ठेवलं होतं, ते पाणी यामध्ये घालायचं आहे आणि हे पाणी यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी चिकामध्ये व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, सगळ्या गाठी देखील मोडलेल्या आहेत आणि आपला चीक शिजला सुद्धा. चीक शिजला हे कसं ओळखायचं, हे पहा पळीतून चीक असा वर धरायचा, तो पटकन खाली पडत नाहीये, याचा अर्थ आपला चीक व्यवस्थित शिजला आहे. आता पळीला लागलेला सगळा चीक चमच्याच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं काढून घ्यायचा आहे आणि पातेल्याच्या कडांना लागलेला चीक देखील आपल्याला काढून घ्यायचा आहे, परंतु पातेल्याच्या कडांना लागलेला चीक काढताना आधी पाण्यामध्ये हात बुडवायचा आहे आणि मग हा चीक आपल्याला काढून घ्यायचा आहे. पळीचा पातेल्याच्या कडेचा चीक काढून झाल्यानंतर हा चीक आपल्याला हे पहा हाताच्या साहाय्यानं अशा प्रकारे एकसारखा करून घ्यायचा आहे, दाबून घ्यायचा आहे. आता एक जाड स्वच्छ सुती कापड ओलं करून घ्यायचं आहे आणि ते या चिकावर घालायचं आहे. ओलं कापड चिकावर घातल्यानंतर एक वाटीभर गरम पाणी यावर शिंपडायचं आहे आणि आता या पातेल्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर या चिकाला आपल्याला 10 मिनिटं दरदरून वाफ काढायची आहे. 10 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे, ओलं कापडही बाजूला करायचं आहे. थोडासा चीक हातामध्ये घ्यायचा आहे, त्याचा गोळा करायचा आहे. हे पहा, गोळा करताना सहज गोळा तयार होतोय आणि चीक आपल्या हातांना अजिबात चिकटत नाही आहे. याचा अर्थ आपला चीक अगदी परफेक्ट शिजलेला आहे. आता पातेल्यावर झाकण ठेवायचं आहे आणि जिथे आपल्याला कुरडया करायच्यात ना त्या ठिकाणी हे पातेलं घेऊन जायचं आहे. हे पहा, घराच्या बाल्कनीमध्ये आधीच मी प्लास्टिकचा पेपर अंथरून ठेवला आहे आणि सोऱ्याही तेल लावून तयार करून ठेवलेला आहे. मी अगदी बारीक तारेच्या कुरडया करणार आहे म्हणून बारीक तारेची प्लेट वापरतोय. चीक खूप गरम असल्यानं प्रथम चमच्याच्या साहाय्यानं आपल्याला सोऱ्यामध्ये चीक भरायचा आहे आणि मग सोऱ्या भरत आला की थंड पाण्यात हात बुडवायचा आहे आणि वरून हा चीक आपल्याला एकसारखा करून घ्यायचा आहे. वर 1 इंचाची जागा रिकामी ठेवायची आहे, सोऱ्या बंद करायचा आहे आणि कुरडया घालायला सुरुवात करायची आहे. मला कुरडया खूप मोठ्या नको आहेत म्हणून मी फक्त 1.5 ते 2 वेढ्यांचीच कुरडई करणार आहे, खूप मोठी करणार नाही आहे. खूप मोठी कुरडई केली ना, एकावर एक थर केले तर कुरडई जाड होते आणि मग मध्ये व्यवस्थित तळली जात नाही. पाहताय ना तुम्ही, आपल्या कुरडया कशा सरसर सरसर केल्या जातात, अजिबात तुटत नाही आहेत. किती पांढऱ्या शुभ्र सुद्धा झाल्यात पहा. आपला चीक पातळ तर झालाच नाही आहे, परंतु खूप घट्ट देखील झालेला नाही आहे. आपला चीक गरम असेपर्यंतच या अशा प्रकारे कुरडया सरसर येतात. नंतर चीक जसजसा कोमट होत जातो ना तसतसा मग चीक घट्ट होत जातो, थोडासा लालसर देखील पडत जातो आणि कुरडया घालताना मग तुटायला लागतात. हे पहा, आपल्या सगळ्या कुरडया घालून झालेल्या आहेत. एवढ्या 1 किलो गव्हाच्या प्रमाणामध्ये जवळपास जर चीक चांगला पडला ना तर या आकाराच्या 55 ते 60 इतक्या कुरडया तयार होतात. आता या कुरडया आपल्याला कडक उन्हामध्ये जवळजवळ 2 ते 3 दिवस कडकडीत वाळवून घ्यायच्यात. आपल्या सगळ्या कुरडया 3 दिवस कडक उन्हामध्ये अगदी कडकडीत वाळून झालेल्या आहेत. पाहताय ना तुम्ही, आकार किती आटोपशीर आला आणि रंग पांढरा शुभ्र आणि तार पण किती पातळ आली आहे पहा. आता या कुरडया आपण तळून पाहूया. त्यासाठी गॅसवर एका कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचे. तेल व्यवस्थित गरम झालं की नाही पाहण्यासाठी कुरडईचा एक छोटासा तुकडा तेलामध्ये घालायचा. हे पहा, कुरडईचा तुकडा अगदी सरकन वर आला, याचा अर्थ आपलं तेल अगदी व्यवस्थित गरम झालंय. आता आपण कुरडई तळायला घेऊया. तेल व्यवस्थित गरम झालं असेल तर गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि मध्यम आचेवर ही कुरडई आपल्याला तळून घ्यायची. पाहताय ना तुम्ही, कुरडई तेलामध्ये सोडल्या सोडल्या कशी फुलून सरकन वर येते आणि लालसर अजिबात पडली नाही, अगदी पांढरी शुभ्र दिसते आणि तार पण पहा किती नाजूक पातळ दिसते. शिवाय कुरडई आपण 1.5 ते 2 वेढ्यांचीच घातली आहे, त्यामुळे तार न तार अगदी वेगळी होतीये, तळताना अजिबात दाटली जात नाहीये. आणि ही गव्हाची कुरडई असल्यानं तांदळाच्या किंवा रव्याच्या कुरडईपेक्षा ही चविष्ट तर असणारच आहे. मी एक कुरडई तुम्हाला तोडून दाखवतो, आवाज तर ऐका.
झाली आहे ना कुरकुरीत आणि खुसखुशीतसुद्धा, आणि तार ना तार वेगळी झाली आपली कुरडई, अजिबात दाटली नाही आहे. याआधीसुद्धा आपण उन्हाळी वाळवणाच्या रेसिपीमध्ये मिक्स डाळींचे सांडगे, रव्यावरच्या वाफेवरच्या सालपापड्या, डाळ कांदा सांडगे, डायरेक्ट तांदळापासून खिच्चे पापड, पोहे पापड, साबुदाण्याच्या पापड्या, ज्वारीचे खारवडे, पोह्यांचे मिरगुंड आणि उपवासाचे पॉपकॉर्न या रेसिपी पाहिलेल्या आहेत. या रेसिपी जर तुम्ही अजूनही पाहिल्या नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली तर जरूर पहा. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे गव्हाची कुरडई एकदा तरी करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.